विद्यार्थी त्याच्यातले टॉपचे जे तीन आहेत त्या प्रत्येकात तीन गट केले आणि एक मध्यम, अं, सामान्य आणि पिसामधले.
सामान्य आणि आती पिसा.
तर पिसामधला जो विद्यार्थी त्यांनी इतकं परफेक्ट काम केलं.
हां.
तुला ज्याची मदत घेता येईल त्याची मदत घेऊन हा एवढा छोटासा भाग कंप्लीट करून आणतो. कोण चांगल्या पद्धतीने करून आणतो, कोण जास्तीत जास्त पद्धतीने करून आणतो, संख्यात्मक, गुणात्मक या तीन गोष्टीवर आपल्याला विद्यार्थ्यांना आव्हानं द्यायची आणि त्याचं उपाययोजन म्हणून एवढीच एवढीच काळजी घ्यायची की त्याची स्तर निश्चितीनुसार स्तरानुसारच आव्हान दिलं.
चर्चा करा, डिस्कशन.
आता चर्चा झाली आमची.
नाही, काय सांगायचं तुम्हाला, दहा वर्षापूर्वी आमच्या समोर.
आदी गोष्टी सहजतेने करत असतात. सकाळी शाळेच्या वेळेच्या अगोदर एक तास अथवा शाळेनंतरच्या वेळेत ही मुले इतर मुलांच्या गटासोबत संस संस्थेने काम करतात. गृहपाठ वा स्पोकन इंग्लिश, गणित तयारी इत्यादी विषयामध्ये फार चांगला परिणाम दिसू शकतो देऊ शकतात. शाळेच्या वेळेव्यतिरिक्त घरी दिलेल्या गृहपाठाबद्दल जरी काही शंका असतील तर त्यासाठी मुलांना एक हक्काची समांतर व्यवस्था गावात उपलब्ध असते. त्यामुळे शिक्षणाबाबतच्या भीतीचे वातावरण.
चर्चा करा. विषय मित्र ही संकल्पना समजून सांगा एकमेकाला, काय आहे ते. वाचन झालं का तुमचं? हां.
मुले एकमेकांच्या मदतीने खूप छान शिकतात. नैसर्गिकरित्या विचार केल्यास मुलांना ते सहज जमते. आपल्या आवडीनुसार व हव्या त्यावेळी शिकण्याची संधी पिअर लर्निंगमुळे उपलब्ध होते. पिअर लर्निंगच्या आपल्या गरजेनुसार जोड्या करा तयार करता येतात. उदाहरणार्थ, वर्गातील मुलांची जोडी, शाळेतील मुलांची जोडी, गरजेनुसार जोडी. वरील तिन्ही प्रकारच्या जोड्या करताना त्यातील पोटप्रकार पण लक्षात घेणे गरजेचे आहे. दोन हुशार मुलांची जोडी पिसा पातळी, मध्यम मुलांची ज.